नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं षडयंत्र हे आता सोशल साईटवरही करणं सुरू आहे. खरोखरच यापूर्वी बी टीम म्हणून वंचित बहुजन आघाडीला बदनाम काही राजकारणी लोकांनी केलं होतं आणि आता तर एक पेज, एक सोशल साईटवर AIMIM के लिए खुशखबरी म्हणून एक लेटर पॅड वंचित बहुजन आघाडीचं जे की डुप्लिकेट स्वरूपाचं आणि त्यानंतर जे की इम्तियाज जलील यांचा फोटो आणि त्यानंतर यासिफ अफसर खान यांचा फोटो आणि प्रकाश आंबेडकर यांचा फोटो लावून वंचित बहुजन आघाडी और उसके उम्मीदवार अफसर खान ने अपना समर्थन इम्तियाज जलील को दिया असं पोस्टर काढण्यात आलं. आणि त्यानंतर जे लेटर पॅडवर जे आहे, जे की डुप्लिकेट स्वरूपाचं लेटर पॅड, जे की वंचित बहुजन आघाडीचं लेटर पॅड नसून ते डुप्लिकेट लेटर पॅड करून तिथं सहमती दर्शवली आहे. जशी की सहमती दिनांक 12/5/2024ला या लेटर पॅडवर असा उल्लेख आहे, औरंगाबाद संभाजीनगर येथील वंचित बहुजन आघाडीने 2024च्या लोकसभा निवडणुकीत AIMIM उमेदवार इम्तियाज जलील यांना पाठिंबा जाहीर केला. मी औरंगाबादच्या तमाम हिंदू, मुस्लिम, दलित मतदारांना आवाहन करतो की पतंगाच्या चिन्हावरील बटन दाबून इम्तियाज जलील यांना पुन्हा यशस्वी करा. असं फेक जे लेटर पॅडचा उल्लेख करून जे की वंचित बहुजन आघाडी यांना बदनाम करण्याचं जे कारस्थान ज्या लोक करत आहेत, तर खरोखर यांच्यावर कारवाई होणार का आणि खरे सत्य जे आहे ते यांची पडताळणी केली जाणार का, हा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. त्यानंतर अफसर खान यांनी आपल्या वाकवाणीनुसार त्यांनी याविषयी कठोर कारवाई करा असंही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. ते पुढील प्रमाणे.
आज सिटी चौक पुलिस स्टेशन में आए तो क्या कंप्लेन दर्ज हुई, क्या?
कंप्लेन दर्ज है, गुना दाखिल है उनके ऊपर. ये लेटर बना है डुप्लीकेट उन्होंने 420 का और इसका दोनों सेक्शन उनके ऊपर लग रहे हैं. वन वाइज जो उनका ग्रुप चलाता है वो और ये असद ओवैसी का ऑफिशियल पेज है, इन लोगों ने बनाया. दोनों भी गुन्हे दाखिल हो रहे हैं और उनको इंक्वायरी करके कल अरेस्ट किया जाएगा, ऐसा हमारे को डीसीपी साहब और पीआय मैडम साहब ने कहा है.
सर, यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर आपली पुढची दिशा काय असेल?
आमची दिशा तो इथे धरणाला बसायचं असं आहे आमचं, साहेबांचा पण आदेश आहे. परंतु आम्ही लॉ अँड ऑर्डर खराब होऊ नये म्हणून आम्ही संयमाने काम घेतोय आणि हा अशी पोस्ट जे टाकताय, याच्यात काही होऊ शकतो ना. त्यांची अशी पोस्ट टाकायची काय त्यांना गरज आहे का?
सर, कुठेतरी मत भडकवण्याचा प्रयत्न एमआयएम
अरे, उसको मत मिलते ही नहीं, चौथे नंबर पे, इसलिए तो ऐसी पेजें डाल रहा है ना. ये देखो ना, सामने लेटर है ना, उसको मालूम है वो चौथे नंबर पे है, इसलिए वंचित बहुजन आघाड़ी ने पाठिंबा दिया. अरे, तेरे को वंचित बहुजन आघाड़ी, तू दूसरा जन्म भी लेगा तो हमारे बाला साहब अम्बेडकर उसको देंगे नहीं, क्योंकि वो धोखेबाज है. बाला साहब अम्बेडकर को धोखा दिया, दलित समाज को धोखा दिया, मुस्लिम समाज को धोखा दिया, सभी समाज.